भाग्याचं कुचकटपणे हसणं नक्षला हजार इंगळ्या डसल्यासारखं भासत होतं. त्याला ते अजिबात सहन झालं नाही. त्याने खिशातून त्याचं बँकेचं चेकबुक बाहेर काढलं आणि सही केलेला एक ब्लँक चेक अनिकाच्या समोर धरत तो म्हणाला, अनिका, तसं तर मी तुला कॅश देणार होतो, पण अमाऊंट खूप जास्त आहे, म्हणून मी तुला हा ब्लँक चेक देतो आहे. एडी कॉर्पोरेशनला वाचवण्यासाठी तुला जेवढ्या भांडवलाची गरज आहे ते तू आता माझ्याकडून घे. नक्षाचं बोलणं ऐकून अनिकाला धक्का बसला होता. त्याच भारावलेल्या अवस्थेत तिने नक्षाच्या हातातून तो ब्लँक चेक घेतला. पण या सगळ्यावर काय बोलावं हेच तिला सुचत नव्हतं. दुसरीकडे हे सगळं बघणारी भाग्या मात्र अजूनच जोर जोरात हसू लागली होती. तिला वाटत होतं की नक्ष तिच्या म्हणण्यामुळे हा सगळा देखावा करतोय आणि त्याच्याकडे एक फुटकी कवडी नसताना सुद्धा तो कोरा चेक अनिकाला देतो आहे. अरे भावा, एडी कॉर्पोरेशनला वाचवायचंय, विकायचा विचार नाहीये. ब्लँक चेक दिला ना काय होणार आहे? अकाउंटमध्ये पैसे तर असायला हवेत ना. आणि तुझ्या अकाउंटमध्ये पैसे असणार आहेत का? आणि तेही एवढे? तुझ्या या खोट्या ब्लँक चेकचं दीदीनं काय करावं म्हणतोस? मग तुझ्याकडे आहेत का पैसे? असतील तर तू दे चेक तिला, मी माझा चेक परत घेतो. हा? <laughs> नक्षने हसत हसत भाग्याला विचारलं. नाही पण मग झालं तर, जिच्या स्वतःजवळ एक फुटकी कवडी नाहीये तिने मला अक्कल शिकवू नये. खिशात नाही आणा आणि म्हणे मला बाजीराव म्हणा. नक्ष असं म्हणाल्यावर भाग्याच्या लक्षात आलं की त्याने तिचा चांगलाच अपमान केला आहे. ती रागारागात नक्षाकडे बघू लागली. तिला अजूनही नक्षाच्या बोलण्यावर विश्वास बसला नव्हता. त्या ब्लँक चेकला उलटून पालटून बघितल्यानंतर ती तो बाजूला ठेवून देणार होती. तेवढ्यात नक्ष तिला म्हणाला, अनिका, तुला विश्वास बसत नसेल तर तू नेट बँकिंग चालू कर आणि माझ्या अकाउंटचा बॅलन्स चेक करून बघ. मी तुझ्याशी अजिबात खोटं बोलत नाहीये. तो ब्लँक चेक तसाच हातात धरून अनिका संशयाच्या नजरेने नक्षाकडे बघत राहिली. त्याचं बोलणं ऐकून तिला त्याच्यावर विश्वास ठेवावासा वाटत होता, पण तिचा कणभरही विश्वास बसत नव्हता. कारण नक्ष ना नोकरी करत होता ना बिझनेस. अनिकाच्या जागेवर दुसरं कोणीही असतं तर त्याने सुद्धा नक्षवर सहजासहजी विश्वास ठेवला नसता. दी, अगं तो एवढा म्हणतोच आहे तर कर ना अकाउंटमधला बॅलन्स चेक. हातात आलेली संधी घालवायची कशाला? निदान आपल्याला कळेल तरी हा माणूस किती पाण्यात आहे आणि आपल्याला सुद्धा अंदाज येईल की त्याच्या अकाउंटमध्ये असून असून किती पैसे असतील. काम ना धाम, फुकटचा राम राम.
नक्ष, तुला खरंच असं वाटतंय का की मी तुझा अकाउंट बॅलन्स चेक करावा? Are you sure? अगं हो, माझी फुल परमिशन आहे तुला. तू बिनधास्त माझा बॅलन्स चेक कर. मी तुझ्याशी खोटं नाही बोलत आहे. ठीक आहे, आता तू म्हणतो आहेस तर करते चेक. अनिका मान डोलावत म्हणाली. लॅपटॉप ऑन करत तिने एन डी एफ सी बँकेची नेट बँकिंगची साईट ओपन केली. पासवर्ड तुझी जन्मतारीख आहे. ती पासवर्ड टाईप करू लागली. पासवर्ड एंटर केल्यानंतर बँकेच्या साईटने त्या अकाउंटचा बॅलन्स दाखवला, जो बघताच क्षणी अनिकाचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. त्या अकाउंटमध्ये पाच करोड रुपये होते. हे हे काय? असं कसं होऊ शकतं? तेवढ्यात चित्रा घरी आली. का ग, काय झालं? भाग्या, काय झालं बाळा? तू काही बोलत का नाहीयेस? तुझ्याकडे अचानक एवढा सगळा पैसा कुठून आला? नक्षने मला दिलेत. काय? काय म्हणालीस तू? इतके पैसे नक्षने तुला दिलेत? तुझ्याकडे एवढा सगळा पैसा कुठून आला? ते काही मी तुम्हाला सांगू शकत नाही, त्यामुळे विचारूच नका. फक्त एवढंच सांगतो की हे पैसे योग्य मार्गानेच आलेले आहेत. मी काहीही उलटसुलट करून पैसे कमावलेले नाहीयेत. तुम्ही माझ्याबद्दल काय विचार करता याची मला चांगलीच कल्पना आहे, म्हणून आधीच सांगतोय. त्यामुळे अनिका, तू डोळे बंद करून हे पैसे तुझ्या बिझनेससाठी वापरू शकते. फटकळपणे उत्तर दिल्यानंतर नक्षने तिरक्या नजरेने भाग्याकडे बघितलं. कशी कशी लोकं असतात नाही या जगात. एवढा अपमान झाल्यानंतर सुद्धा तिथेच शुंभासारखे उभे राहतात. यांना करायला काही कामधंदा नसतो, म्हणून दुसऱ्याच्या प्रत्येक गोष्टीत नाक खुपसत असतात. ती नक्षला उलटून काही बोलणार तेवढ्यात अनिकाने त्याचा हात धरला आणि ती त्याला ओढतच बेडरूममध्ये घेऊन गेली. नक्ष, आता आपण आपल्या खोलीत आहोत आणि दोघेच आहोत, तेव्हा मला खरं काय ते सांग. तुझ्याकडे अचानक एवढे सगळे पैसे कुठून आले? जर मी तुला सांगितलं की मी एका कंपनीत खूप मोठ्या पदावर आहे आणि हे एवढे पैसे माझ्यासाठी काहीच नाहीयेत, तर तुझा माझ्यावर विश्वास बसेल का? उगाच काहीतरी बोलू नकोस. तुला सांगायचं नसेल तर राहू दे, सोडून दे. माझ्याकडे आत्ता एवढा वेळ पण नाहीये की मी तुला सांग ना सांग ना म्हणत भाव देत बसावा. पण तू मला वचन दे की हा पैसा कायदेशीर मार्गाने आलेला आहे. हा पैसा कमवण्यासाठी तू कुठल्याही बेकायदेशीर मार्गाचा वापर केलेला नाहीस. नाहीतर मला नको तुझे हे पैसे. माझ्या कंपनीचं दिवाळ निघालं तरी चालेल, पण तुझ्यामुळे मला अजून कुठल्याही अडचणीत अडकायचं नाहीये.
टेन्शन घेऊ नकोस. हा सगळा पैसा कायदेशीर मार्गानेच आलेला आहे. तुझ्या कंपनीला कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी तू हा पैसा बिनधास्त वापरू शकतेस. ठीक आहे, यावेळी मी तुझ्यावर विश्वास ठेवते. पण तू सुद्धा काळजी करू नकोस. मी लवकरच हे पैसे तुला परत करेन. मला जितक्या लवकर जमेल तितक्या लवकर. ओके. तेवढ्यात चित्रा तिथे आली. तुझ्याकडे पाच करोड रुपये कुठून आले? तेवढ्यात अनिकाने तिच्या आईला बाजूला घेतलं आणि ती त्यांच्या कानात काहीतरी सांगू लागली. दुसरीकडे आज कोल्हापुरात बरंच काही बदलणार होतं. निंबाळकर ग्रुपमध्ये नवीन सीईओने त्याची जबाबदारी हातात घेतली होती, पण या नवीन आलेल्या सीईओने सगळ्यांना नकार दिला होता. इतकंच नव्हे तर ज्या कंपनीज बऱ्याच वर्षांपासून निंबाळकर ग्रुपसोबत काम करत होत्या, नक्षने त्या सगळ्यांचं कॉन्ट्रॅक्टसुद्धा संपवलं होतं. पहिल्याच दिवसापासून नक्षने स्वतःच्या पद्धतीने काम करायला सुरुवात केलेली होती आणि पुढे पुढे त्याने जे काही निर्णय घेतले त्यानंतर निंबाळकर ग्रुप सतत प्रकाश झोतात राहू लागला होता. म्हणूनच यावेळी जेव्हा देशमुख ग्रुपसोबत निंबाळकर ग्रुपने टायअप केलं तेव्हा लोकांना चांगलाच धक्का बसला. कारण लोकांना देशमुख ग्रुपबद्दल तर माहिती होती, पण आतापर्यंत कोणीही अनिका देशमुखचं नावही ऐकलेलं नव्हतं. कसं ऐकणार? अनिका देशमुख कुटुंबाचा खूप छोटासा भाग होती. त्यांनी तिला कधीच आपल्या कुटुंबाचा आणि बिझनेसचा हिस्सा मानलं नव्हतं. आज जेव्हा निंबाळकर ग्रुपकडून तिच्यासोबतच डील करण्याची अट ठेवली गेली तेव्हा कुठे त्यांचं लक्ष अनिकाकडे गेलं होतं. देशमुख कुटुंबातील बिझनेसमध्ये असणारे इतर लोक सतत चर्चेत असायचे, त्यामध्ये अनिकाचं नाव आजवर कधीच आलेलं नव्हतं. पण कोल्हापुरात नवीन देशमुखांच्या बाबतीत मात्र सतत चर्चा होत असे. बऱ्याच लोकांना ती बातमी कळून चुकली होती. देशमुख कुटुंबातील सगळ्यात जास्त प्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे नवीन देशमुख उर्फ गट्टू काका निंबाळकर ग्रुपसोबत डील करण्यासाठी गेले होते, पण त्यांना रिजेक्ट करून परत पाठवलं गेलं होतं. या बातमीमुळे बरेच लोक गोंधळात पडले होते. जर देशमुख कुटुंबातल्या इतक्या अनुभवी व्यक्तीला नवीन देशमुखला नाकारलं गेलं तर मग अनिका देशमुख हिने निंबाळकर ग्रुपला भेट देऊन असं काय केलं होतं ज्याने ही डील तिच्या पदरात पडली होती? निंबाळकर ग्रुपच्या नवीन सीईओच्या डोक्यात नेमकं काय सुरू होतं? आता तो मोठमोठ्या हाय प्रोफाईल कंपन्यांच्या ऐवजी छोट्या छोट्या कंपन्यांना प्राधान्य देणार होता का? असेच काही प्रश्न लोकांच्या मनात निर्माण झाले. हे सगळे प्रश्न फक्त लोकांच्याच मनात निर्माण झाले नव्हते, तर ते प्रश्न अनिकाच्या मनात सुद्धा पिंगा घालत होते. तिच्यासोबत नेमकं काय घडलं होतं हे तर तिला सुद्धा लक्षात येत नव्हतं.
तर घडलं असं, ज्या दिवशी अनिका पार्टनरशिपबद्दल बोलण्यासाठी निंबाळकर ग्रुपमध्ये गेली त्या दिवशी तिची नवीन सीईओसोबत कुठलीही भेट झाली नाही. उलट तिथे गेल्या गेल्या तिच्या हातात सरळ कॉन्ट्रॅक्ट पेपर देण्यात आले. सगळं काही इतक्या सोप्या पद्धतीने पार पाडलं गेलं होतं की अनिकाला ती स्वप्न बघतेय की काय असं वाटू लागलं होतं. ही बातमी कळताच कोल्हापुरातलं सगळ्यात मोठं पंचतारांकित हॉटेल प्राईम स्टार देशमुख कुटुंबाने पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्रीसाठी बुक केलं होतं. कल्याणी देवी अनिकाच्या यशाबद्दल पार्टी देत होत्या. पहिल्यांदा इतक्या वर्षात पहिल्यांदाच, आणि ते सुद्धा अनिकामुळे देशमुख ग्रुप आणि निंबाळकर ग्रुपमध्ये कॉन्ट्रॅक्ट झालं होतं. कल्याणी देशमुख यांनी त्यांच्या खानदानातल्या झाडून सगळ्या लोकांना पार्टीसाठी आमंत्रण पाठवलं होतं आणि न येण्याचा पर्याय कोणाकडेही नव्हता. कल्याणी देवींनी आमंत्रण दिलं आहे म्हटल्यावर कोणी नाही म्हणू शकतही नव्हतं. पूर्ण देशमुख कुटुंब हॉटेल प्राईम स्टारमध्ये हजर झालं होतं. कल्याणी देवींनी आपल्या कुटुंबासोबतच या सेलिब्रेशन पार्टीमध्ये सहभागी होण्यासाठी कोल्हापुरातल्या बऱ्याच मोठमोठ्या लोकांना आमंत्रण दिलं होतं. हे सगळं करण्यामागे त्यांचा हेतू फक्त एकच होता, तो म्हणजे या सगळ्यांच्या समोर निंबाळकर ग्रुपसोबत झालेल्या पार्टनरशिपची अनाउन्समेंट करणं, सोबतच लोकांना आपल्या श्रीमंतीचे आणि ताकदीचे प्रदर्शन घडवणं, जेणेकरून कोणीही देशमुख कुटुंबाला असं तसं समजू नये. हॉटेल प्राईम स्टारच्या बँक्वेट हॉलमध्ये सगळ्यांची नजर फक्त अनिकावर होती. आज अनिका खऱ्या अर्थाने सगळ्यांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू होती. तिने देशमुख कुटुंबासाठी जे काही केलं होतं ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरलं होतं. त्यामुळेच आजच्या या सोहळ्याची उत्सवमूर्ती ती होती. नक्ष आज सुद्धा अनिकाच्या मागे मागे फिरत होता. त्याच्या वागण्यात काही बदल घडला नव्हता, पण आज मात्र त्याने खूप चांगले कपडे घातले होते आणि तो बऱ्यापैकी हँडसम दिसत होता. नक्ष आता जाऊन एका ठिकाणी बसणारच होता, तेवढ्यात त्याला एक आवाज ऐकू आला.
जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.